हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी पाठ पाचवा भांड्यांच्या दुनियेत या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर आपण पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, त्यामुळे आपल्या या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो पहिला प्रश्न, खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. या ठिकाणी आपल्याला खालील काही विधाने दिलेली आहेत, त्यांचा कारणांचा शोध घेऊन या ठिकाणी आपल्याला ते लिहायचं आहे. पाहूया पहिलं विधान, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. याचं उत्तर आहे ते म्हणजे अन्न शिजवण्यासाठी आणि अन्न साठवण्यासाठी माणसाला भांडी आवश्यक वाटू लागली, म्हणून शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. पाहूया मित्रांनो दुसरे विधान, पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानांवर जेवण्याची पद्धत होती. याचं उत्तर आहे पूर्वी लोखंड, तांबे, पितळ यांसारख्या धातूंचा मोठ्या प्रमाणावर शोध लागला नव्हता आणि त्या काळी उपलब्ध असलेली धातूची भांडी विकत घेणे परवडणारे नव्हते. केळीची पाने हे निसर्गात मिळत असल्याने तसेच ती मुबलक प्रमाणात असल्याने पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आज घरोघरी मिक्सर वापरतात. याचं उत्तर आहे किंवा कारण आहे ते म्हणजे आज घरोघरी मिक्सर वापरतात कारण मिक्सरमुळे कमी वेळात व कमी मेहनतीमध्ये जास्त काम करता येते. पाहूया मित्रांनो पुढील विधान, मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. याचं उत्तर आहे मातीपासून बनलेल्या भांड्यांमध्ये अन्नपदार्थ बराच काळ टिकतात, तसेच मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात आणि ती पर्यावरणासाठी हानिकारक ठरत नाहीत, म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला खालील आकृती दिलेली ती या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायची आहे. पाहूया ती आकृती. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत, तर पाहूया ती घटक. पहिलं म्हणजे माती, दुसरं म्हणजे लाकूड, तिसरं म्हणजे पान, चौथं म्हणजे दगड आणि पाचवं म्हणजे चामडे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे मत या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. पाहूया याचं उत्तर. अन्न ही मानवाची मूलभूत गरज आहे. हे अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला प्राचीन कालापासूनच भांड्यांची गरज निर्माण झाली. माणसांच्या अन्न साठवण्याच्या गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. ज्या ज्या ठिकाणी मानवी समाज आहे त्या त्या ठिकाणी भांडी ही असणारच, म्हणून भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर.
घरातील निरुपयोगी वस्तू शक्य असल्यास पुनर्वापर करू. निरुपयोगी वस्तूंना टाकून न देता त्यांच्यापासून दुसऱ्या टिकाऊ वस्तू तयार करू. त्या वस्तूंचा पुनर्वापर करणे शक्य नसल्यास त्या वस्तू फेकून न देता पुनर्चक्रीकरण करण्यासाठी नेण्यात येणाऱ्या वस्तूंमध्ये देऊ. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, दोन दोन उदाहरणे लिहा. या ठिकाणी आपल्याला खालील काही घटक दिलेले असतील त्या घटकांचे आपल्याला दोन दोन उदाहरणे द्यायचे आहेत. पाहूया पहिला घटक मातीची भांडी, याचे दोन उदाहरण द्यायचे ठरले ते म्हणजे मडके, दुसरं म्हणजे रांजण. दुसरा घटक म्हणजे चामड्यांपासून बनलेली भांडी, याचं उत्तर आहे किंवा याचे घटक आहेत ते म्हणजे बुदले, पखाली. तिसरं म्हणजे लाकडी भांडी, याचे जे काही घटक आहेत ते म्हणजे उखळी, काठवट. पाहूया पुढील घटक तांब्यांची भांडी, याचं उत्तर आहे हंडा, बादली. पुढील घटक आहे ते म्हणजे चिनी मातींची भांडी, याचं उत्तर आहे कप, सुरई. पुढील घटक नॉनस्टिकची भांडी, याचे उत्तर आहे तवा, कढई. हे बघा मित्रांनो, आजच्या काळामध्ये नॉनस्टिकची भांडींचा वापर खूप प्रमाणात वाढलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अजून बरीचशी उदाहरणं देता येतील. पाहूया मित्रांनो पुढील घटक काचेची भांडी, याचे जे काही दोन घटक सांगायचे म्हटले ते म्हणजे ग्लास आणि कप. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, यांना काय म्हणतात हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया पहिलं विधान, जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट, त्यांना आपण पत्रावळ म्हणत असतो. पाहूया मित्रांनो दुसरं विधान, जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, याला आपण तस्त म्हणत असतो. पाहूया मित्रांनो तिसरं विधान, दुधासाठीचे भांडे, याला आपण तरवी म्हणत असतो. पाहूया मित्रांनो चौथं विधान, ताकासाठीचे भांडे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे, त्याला आपण कावळा असे म्हणतो. पाहूया मित्रांनो शेवटचे विधान, पूर्वी अंघोळीसाठी वापरायचे भांडे ते म्हणजे घंगाळ. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.